नमस्कार मित्रांनो, सोलापूर येथील शिक्षण संस्थेची जाहिरात आलेली आहे. कनिष्ठ लिपिक आणि प्रयोगशाळा सहाय्यक अशा पदांसाठी ही जाहिरात आहे. या जाहिरातीविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस कन्नड भाषा व कन्नड संस्कृती संवर्धक कुंभार समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचालित सोलापूर या संस्थेच्या विविध विभागात खालील पदे भरायची आहेत. तर पहिल्या पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BCom, MSCIT उत्तीर्ण, टॅली, टायपिंग 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी 30 किंवा 40 शब्द प्रति मिनिट. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद अनुदानित आहे. दुसरे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण, विज्ञान विषयासह. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद अंशतः अनुदानित आहे. तर वरील शैक्षणिक अर्हता प्राप्त इच्छुक उमेदवारांनी आपली मूळ कागदपत्रे व एक सत्यप्रत स्वहस्ताक्षरित व अर्जासहित मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. मुलाखत दिनांक 26/12/2024, वेळ सकाळी 11 वाजता. मुलाखतीचे ठिकाण आहे नेताजी सुभाषचंद्र बोस हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, नीलम श्रमजीवी नगर, आकाशवाणी केंद्र रोड, MIDC, Solapur. तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी नक्की जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवर भरपूर जाहिराती असतात. त्या जाहिराती बघण्यासाठी व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचं आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.